कोणत्याही क्षणी 2024च्या लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम केंद्रीय निवडणूक आयोग जाहीर करेल. गेल्या काही वर्षांपासून केंद्रीय स्तरावर अभ्यासपूर्ण आणि ठामपणे सोलापूरचे प्रश्न सोडवणारा लोकप्रतिनिधी लोकसभेत सोलापूरकरांनी निवडून न दिल्यामुळे सोलापूरचे अतोनात हाल झाले आहेत. दैनंदिन पाणीपुरवठा, शहर परिवहन, विमानसेवा, उड्डाणपूल, बाह्यवळण रेल्वे, स्थानिक स्वराज्य संस्थेतील विविध प्रलंबित प्रश्न जे केंद्रीय पातळीवर सहज सोडवता येऊ शकतात, त्याकरता सोलापूरकरांनी निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींच्या वतीने गेल्या अनेक वर्षांपासून काहीच हालचाल दिसत नसल्याने सोलापूरकरांमध्ये प्रचंड नाराजीचा सूर आहे. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत सोलापूरकरांची फसवणूक थांबवा, अभ्यासु आणि सुसंस्कृत उमेदवार द्या, असे आवाहन शासकीय विश्रामगृहात सोलापूर विकास मंचच्या वतीने आयोजित बैठकीत सर्व सोलापूरकरांनी सर्व प्रमुख पक्षांना केले. सोलापूर विकास मंचच्या वतीने सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांच्या विनंतीवरून केंद्रीय रेल्वे मंत्री तथा माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या समवेत सोलापूरच्या रेल्वे विभागाच्या संबंधित महत्त्वपूर्ण विषयांवरच्या बैठकीत मंचचे प्रतिनिधी विजय कुंदन जाधव हे नवी दिल्ली येथे उपस्थित होते. सदर बैठकीत नंतर तातडीने केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सोलापूर विभागाशी संबंधित सर्व मागण्या, सूचना आणि तक्रारींवर रेल्वे बोर्डास निर्देश दिले. सदर दौऱ्यादरम्यान विजय कुंदन जाधव यांनी S. K. Jadhav, Private Secretary, Ministry of State Railway, Coal and Mines, Government of India, Sanjeev Deshpande, Executive Director, Public Grievance, Ministry of Railway, K. S. Narayanswamy, Executive Director, Federation of Indian Chamber of Commerce and Industries, Doctor Rajesh Sarvadnya, अध्यक्ष, विवेकानंद Youth Connect, A. Vaibhav Kumar, Additional PS, Ministry of State, Ministry of Mines, Rohini Bhajibhakare, Private Secretary to Minister of State for Education. वारसा संगोपनासाठी भारतभरात अतिशय उत्कृष्ट कार्य करणाऱ्या राजीव गांधी यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेल्या इंटॅक या संस्थेच्या प्रिन्सिपल डिरेक्टर पौर्णिमा दत्ता यांच्या नवी दिल्लीच्या मुख्य कार्यालयात सदिच्छा भेटी देत सोलापूरच्या विकासाशी निगडीत महत्त्वपूर्ण विषयांवर निवेदने सादर केली. सोलापूर विकास मंचच्या वतीने शनिवार 9 मार्च 2024 रोजी सोलापूरच्या शासकीय विश्रामगृहात झालेल्या बैठकीत विविध विषयांवर चर्चा झाली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.